Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तेव्हा तह करायला लागतो, तेव्हा काही किल्ले द्यायला पण लागतात, काही किल्ले द्यायला पण लागतात, पण ते किल्ले जेव्हा देतो त्याच्या दुप्पट पुन्हा घ्यायला लागतात. ते घेऊ पुन्हा आपण, काळजी करू नका. आता आपण तहात पण कमी पडायचं नाही. तह करा पण मतं घ्या, तह करा पण मतं घ्या, तडजोड करा, कुणालाही चुकीचं बोलू नका, पण निवडणूक ॲग्रेसिव्हली लढायची आहे.
देशाच्या परिपूर्ण विकासासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय. आपल्याकडे अजून बरेच पाहुणे सामील होणार आहेत. नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक द्या. काहीही करून रणजितसिंह निंबाळकरांना माढ्याचा खासदार करायचा आहे. सर्वांनी झोकून कामाला लागा. आमदार जयकुमार गोरेंचा भर पावसात कार्यकर्त्यांना कानमंत्र. माढा लोकसभा भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या ऐतिहासिक विजयासाठी माढा मतदारसंघातील सिंचन प्रकल्प व इतर योजना पूर्ण करण्यासाठी तसेच विकासाचे आणि समृद्धीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी तुम्ही सर्वांनी दिवसाची रात्र करून कामाला लागायचंय. कोणत्याही परिस्थितीत काहीही करूनही शीट आपल्याला मोठ्या मताधिक्याने बसवायची आहे. आपल्याकडे अनेक नवीन कार्यकर्ते येणार आहेत. जुन्यांनी आविर्भाव न दाखवता नव्यांना सन्मानाची वागणूक द्यायची आहे, अशा शब्दात मानखटावचे आमदार जयकुमार गोरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी बोराटवाडी, तालुका माण येथील त्यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आमदार गोरे बोलत होते. नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ऐतिहासिक मतांनी विजयी करण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. मात्र सर्वांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी विरोधी पक्ष आघाडी करून देशाचा हा विकासरथ रोखण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचा हा प्रयत्न आपणही यशस्वी होऊ द्यायचा नाही, असं आवाहनही आमदार जयकुमार गोरे यांनी यावेळी केलं. तर शरद पवारांनी आजपर्यंत अनेक घराण्यात उभी फूट पाडली, त्यावेळी त्या घरातील लोकांना काय यातना झाले असतील, तीच वेळ नियतीने त्यांच्यावर आणली असल्याची जहरी टीका आमदार गोरेंनी यावेळी केली. मेळाव्यास पक्षाचे मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकसभा मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
लढाई आपल्याला ह्या सगळ्या मुद्द्यावर लढायची आहे. आणि माझं आजपासून सांगणं आहे, मर मर केलंय तुमच्यासाठी, मर मर केलंय तुमच्यासाठी. एक वेळ आली, मी सुद्धा चार महिनं या मतदारसंघातनं बाहेर राहिलो, माझ्यावर पण गुन्हे दाखल झाले. संघर्ष केला, जयकुमार गोरे संपला अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केली. जयकुमार गोरेमध्ये कॉन्फिडन्स होता, कधी डगमगला नाही, कधी थांबला नाही, कुठल्या केसेसला कधी थांबला नाही. बावीस पंचवीस केसेस माझ्यावर झाल्या, कधी मी थांबलो नाही. माझ्यात कॉन्फिडन्स आहे यांच्याशी लढायचा, बरोबर ना? माझ्यात कॉन्फिडन्स आहे. जी माणसं म्हणत होती जयकुमार गोरे काहीच नाही, ती माणसं म्हणायला लागली जयकुमार गोरे जिल्ह्यावर राज्य करायला लागला. काय म्हणायला लागली? जी सगळी माणसं म्हणत होती की तिकीट नाही, हे दोघांनाही तिकीट येणार नाही, दोघे निवडून येणार नाही, तिकीट बी घेऊन आलो. भाजप अन्याय करते, भाई तर भाजप कुणावर तरी हे करते, अशा पद्धतीचा कांगावा करायचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून आपलं भलं करायचा प्रयत्न कर हे करायचा प्रयत्न केला जातो. आणि तशा पद्धतीची चर्चा आपल्या समाजामध्ये घडवून आणली जाते, मराठा समाजामध्ये घडवून आणली जाते, बौद्ध समाजामध्ये घडवून आणली जाते, प्रत्येक समाजामध्ये घडवून आणली जाते. मुंडेताईंच्यावर लय अन्याय झाला म्हणून सांगतात आणि तिकीट दिल्यावर आता उमेदवार खचून उभा करतात आणि पहिली सभा बीडला लावतो शरद पवार, का नाही? पंकजाताई प्रचंड अन्याय झाला म्हणून कांगावा कोण करत? सुप्रियाताईच ना. माझ्या भगिनीवर लय अन्याय झाला आहे, कोण सांगत होतं? बरोबर. आणि आता शरद पवारची पहिली सभा कुठे झाली? बीडला. सोयीचं प्रेम मुंडेंच्यावर, सोयीचं प्रेम मुंडे साहेबांच्यावर, पंकजाताईवर सोयीचं प्रेम. मला तर वाटलं तर पंकजाताई उभा राहिले की सुप्रियाताई वडिलांना सांगतील आता बिनविरोध द्या सुप्रिया. उदयन महाराजांना तिकीट नाही मिळालं ह्यांना चिंता. उदयन महाराजांचं तिकीट झालं नाही, चिंता शरद पवारला, चिंता सुप्रियाताईला. शिवाजी महाराजांच्या कुटुंबावर अन्याय झाला, गादीवर अन्याय झाला, गादीचा पराभव करताना लाज नाही वाटली त्यांना. याच गादीचा पराभव शरद पवारांनी केला, लाज नाही वाटली तेव्हा. आणि गादीच्या भाषा करतात, गादीच्या सन्मानाची भाषा करतात. आणि काल तिकीट मिळालं, आता मला तर वाटलं, तिथंही वाटलं तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज जे सांगतात ना सगळे, सगळेजण सांगतात छत्रपती, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज जेव्हा उभे राहतील तेव्हा मला वाटलं पवार साहेब आता बिनविरोध करतील. संजय राऊत पिपाणी वाजवत होता ना, महाराजांच्या कुटुंबावर, महाराजांच्या वारसाला तिकीट मागायला लागते.
आणि काल तिकीट मिळाल्यावर अभिनंदन नाही केलं. खच्चून लढाई चालू झाली आणि साताऱ्यात सात सभा लावल्या शरद पवारांनी. सात सभाची तारीख दिली आहे साताऱ्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा पराभव करायला सात सभा लावल्यात शरद पवारांनी. चालतंय डॉक्टर, चालतंय हरिभाऊ, चालतंय. गादीचा पराभव करायला सात सभा. लोकांच्या मनामध्ये भावना कशा निर्माण करायच्या, कशी आग लावायची, कसं पेटवायचं, कशी जाळ लावायचा, हे शरद पवार सोडून कुणालाही जमणार नाही. आयुष्यभर दुसऱ्याची घरं फोडली, आयुष्यभर दुसऱ्याची घरं फोडली. मुंडे साहेबांचं घर फोडलं, मोहित्यांचं घर फोडलं, गोऱ्यांचं घर फोडलं, भोसल्यांचं घर फोडलं, कोल्हापूरचं शाहू महाराजचं घर सुद्धा सोडलं नव्हतं. एक घर सोडलं नाही. काय वेदना होतात घर फुटल्यावर, त्या जयकुमार गोरेला माहिती आहेत त्या काय वेदना होतात. गोपीनाथ मुंडेजींना माहिती होत्या घर फुटल्यावर काय वेदना होतात. अशा अनेक कुटुंब फोडली आणि जेव्हा स्वतःचं कुटुंब फुटलं तेव्हा मात्र भाजपनं फोडलं, भाजपनं फोडलं, भाजपनं फोडलं. तुम्हाला लायसन दिलेलं आहे सगळं फोडायचं. ही सगळी वस्तुस्थिती आहे. हे सगळे मुद्दे आहेत निवडणुकीतले. आत्ता तुमच्या पुढे मी सांगतोय, हे सगळे मुद्दे निवडणुकीतले आहेत, लक्षात घ्या. या सगळ्या मुद्द्यावर आपल्याला लढाई करायची आहे. ही लढाई पुन्हा एकदा सांगतो, उमेदवारावर न्यायची नाही लोकल. ही लढाई मोदी वर्सेस राहुल गांधी आहे. तुतारीला मत म्हणजे कुणाला मत? तुतारीला मत म्हणजे आणि कमळाला मत म्हणजे, हे लोकांना सांगायला लागेल. मोदींना मत म्हणजे विकासाला मत, मोदींना मत म्हणजे या देशाच्या स्वाभिमानाला मत आहे. मोदीला मत म्हणजे शेतकऱ्याला मत आहे. आज शेतकरी सगळे लोक सन्मानाने राहत आहेत हे सांगायला लागेल. उद्या मोदीजी पंतप्रधान नसले तर रेश-, रेशनिंगवर मिळेल का फुकट धान्य? मिळेल? ते विकत घ्यायला लागेल. उद्या मोदीजी नसतील, अकाउंटचे पैसे बंद होतील. नवीन सरकार आलं की पहिल्या योजना बंद करतात, पहिल्या सगळ्या योजना बंद होतात पहिल्या. मोदी नसतील की मोदींचे पैसे बंद होतील. अनेक गोष्टी आपल्या समोर आहेत. म्हणून मी सांगतो की आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ही निवडणूक लढत असताना मुळात आपल्यात दम असला पाहिजे, आपल्यात कॉन्फिडन्स असला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही ना, ज्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही तो कधीच जिंकू शकत नाही.